मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बर्निंग ट्रकचा थरार, तालुक्यातील नटवाडे फाट्यावरील घटना. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर 9 जानेवारी 2025 रोजी रात्री 11:30 वाजच्या सुमारास चालत्या ट्रकला भीषण आग लागल्याने बर्निंग ट्रकचा थरार अनुभवास मिळाला असून ट्रक जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून शिरपूरकडून RJ 11 GB 2446 क्रमांकाचा ट्रक भरधाव वेगात पुष्पेंद्र कुमार, राहणार फिरोजाबाद, आग्रा हा ट्रक चालक शेंदवाकडे घेऊन जात असताना रात्री 11:30 वाजच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील नटवाडे फाट्यावर ट्रकला अचानक आग लागली. ट्रक चालकाने प्रसंगावधान राखून ट्रक रस्त्याच्या कडेला उभा करून अग्निशमन दलाला माहिती दिली. ट्रकला आग लागल्याने हाकेच्या अंतरावर असलेल्या महामार्ग पोलीस चौकीच्या पथकाला समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अग्निशमन दलाचे वाहन देखील दाखल झाले. अग्निशमन दलाचे जवान मनोज बडगुजर व प्रदीप भिल यांनी पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत आगीने संपूर्ण ट्रक फस्त केला होता. सदर भीषण आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज असून ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.